Nashik शहरामध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. अशातच पुन्हा एकदा nashik खुनाच्या घटनेने हादरले आहे. पंचवटी परिसरातील नरोत्तम भवनासमोर रस्त्यावर मार्केट यार्डात हमाली करणाऱ्या युवकाचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना मंगळवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. अतुल सूर्यवंशी असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पेठ रोडवरील राहणाऱ्या 32 वर्षीय अतुल सूर्यवंशी हा मार्केट यार्ड येथे आपल्या मोठ्या भावाकडे हमालीचे काम करत होता. मंगळवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास पंचवटीतील नरोत्तम भवन समोर मध्यरात्रीच्या सुमारास रस्त्यावर अतुल यांचा काही संशयितांनी दगडाने ठेचून खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहेत.